राम राम मंडळी, सकाळ सकाळी आपण चाललेलो आहे मित्रांनो शेतामध्ये.
जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपण जात असतो आपल्या मराठी शाळेतून. जय भोले, जय भोले. हे आपले दादा, सांगा, आज सकाळून शाळा कशी काय रे बा? पहिले हे सांगा, पहिले हे सांगा. शांत शांत. राम राम. पहिले सकाळून शाळा कशी काय आज सांगा हे पहिले.
क्रीडा स्पर्धा आहे म्हणून सरच्या क्रीडा स्पर्धा चालू.
हो काय? आणि सगळ्याच्या रंगीबिरंगी कपडे आवा तुमच्या तर. काही चमकू राहिले तुम्ही तर ओके मध्ये आज. हा.
कपडे धुतले का करा?
चला, मी येऊ का मग आता? मी चाललो माझ्या शाळेत गड्या आता. मी शेतामध्ये, माझ्या वावरात.
तुमची शाळा आहे का ते?
मग काय? वा. कोणते दोस्त रे वा? अरे तुमची टीचर आहे तिकडे, जावा. अरे बोलतीन मला तेव्हा, लवकर जावा.
तो रहने दो फिर.
काय सकाळी सकाळी घेतलं बाबा महाकालचं दर्शन.
महादेव महादेव.
बघू शकता तुम्ही, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. बाबा महाकालचं दर्शन घेऊन मी निघलो डायरेक्ट आता शेतामध्ये मित्रांनो, कारण तडी ते पोरांना एवढं काऊर केलं तडी की ते बोलायला चान्स नाही भेटला. तडी ते जरा मास्तर लोक होते, ते दिसता कसं ते बरोबर नाही वाटत, म्हणून सीधा आलो सनान पिरी शेताच्या रस्त्यानं. इकडे कसं आपू आहे आणि मोबाईल आहे आणि तुम्ही आहे.
खेलेगा फ्री फायर.
काय टेन्शन आहे? तर आटून सीधा 120-300 स्पीडमध्ये सीधा भेटतो तुम्हाला डायरेक्ट शेतात गेल्यावर. जय श्री महाकाल.
A few moments later.
तर रोम रोम भाईयो, आपण आलेलो आहे आता शेतामध्ये. बघू शकता तुम्ही, ते जी झाडं होते मित्रांनो, ते होते हरभऱ्याचे. त्याच्यावर चढवत असता मित्रांनो, लोक म्हणतात असं.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आपण काही चढलो नाही बा, विषय असा आहे. This is call like अपना गेहूं. आणि आपण चाललो आता सीधा विहिरीवर, कारण की आज आपल्याला उचलायची आहे मित्रांनो तूर, जी आपण सोंगलेली होती तेवाली. ते आज काय होणार आहे, this is a direct real to reality. दिसून जाईन तुम्हाला काही सेकंदामध्ये, काही मायक्रो सेकंदामध्ये, 0 मिनिटात. जय श्री महाकाल. मित्रांनो, ह्या आता आपल्याला तुरीच्या पेंड्या ह्या घेऊन जायच्या आहे. बघू शकता तुम्ही, ह्या सगळ्या घेऊन जाणार आपल्याला डायरेक्ट तिकडे. चला, भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता हे सगळं उचलणं झाल्यावर. तर लोक आता मी आता मोबाईल हात लावत नाही, भेटतो डायरेक्ट नंतर.
One Eternity later.
मित्रांनो, आपली तूर पूर्णपणे उचलणं झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, आता आपण जाणार आहे घरी, काऊन की आज काही लाईन नाही भाऊ. विषय असा आहे की लाईन नाही आहे, वावरात काही टोली घ्यायला पुरत नाही, मोकाड्यानं जायला पुरते घरी. भेटतो तुम्हाला नंतर. जय श्री महाकाल. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. दुपारचे वाजलेले आहे 12 आणि आपण चाललेलो आहे मित्रांनो घरी. भेटू तुम्हाला उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रामराम म्हणून टाका कमेंटमध्ये. जय श्री महाकाल.